हाय गाईज, नमस्कार सर्वांना. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि मी आज एक व्हिडिओ घेऊन आले शॉर्ट संदर्भात. मी तुम्हाला आज माहिती देणार आहे की शॉर्ट आपण कसा व्हायरल केला पाहिजे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आपण कशा प्रकारे अपलोड केला पाहिजे, कोणत्या पद्धतीने अपलोड केला पाहिजे ते मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणार पण आहे. आणि मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन मी ते दाखवणारसुद्धा आहे की मी कशा प्रकारे मी शॉर्ट व्हिडिओ माझा अपलोड करते. कारण व्हायरल व्हायचे चान्सेस खूप असतात. जर ह्या पद ह्या पद्धतीने जर आपण शॉर्ट व्हिडिओ जर अपलोड केला ना तर व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. तर माझे काही व्हिडिओ आहेत ते माझे व्हिडिओ व्हायरल गेलेत, जे इतके पण नाही गेलेत पण व्हायरल गेलेत आणि जात आहेत सुद्धा, अजून अजून जात आहेत सुद्धा. आणि त्याच्यानेच माझे जे सबस्क्रायबर आहेत ते पण गेन झालेत, म्हणजे सबस्क्रायबर पण मला त्यापासूनच मिळालेत. आणि माझा जो चॅनल आहे तो ब्लॉगिंगचा चॅनल आहे, म्हणजे मी व्हिडिओ पण टाकते, लॉंग व्हिडिओ पण टाकते आणि शॉर्ट पण टाकते. तर जे लॉंग व्हिडिओ जे टाकतात ना त्यां त्यांनी शॉर्ट व्हिडिओ पण टाकला पाहिजे. कारण कसं असतं माहिती आहे, आपले जे लॉंग व्हिडिओ असतात ना तर त्यांनी जास्त आपल्याला सबस्क्रायबर मिळत नाही. तर आपण जर शॉर्ट टाकलेत ना तर त्यातून आपल्याला सबस्क्रायबर मिळून जातात. आणि ते लॉंगनी एवढे भेटत नाही, कारण जास्त लोक आहेत ना ॲक्टिव्ह शॉर्ट व्हिडिओवर असतात, म्हणजे जास्त करून शॉर्ट व्हिडिओज बघितले जातात, तेवढं लॉंग व्हिडिओ कोण बघत बसत नाही. पण लॉंग व्हिडिओ पण टाकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण चॅनल चालू करतो ब्लॉगिंगचा तेव्हा लॉंग व्हिडिओ टाकणं आपल्या चॅनलसाठी गरजेचं आहे. कारण आपल्याला आपला जो वॉच टाईम असतो ना तो शॉर्ट शॉर्टचा वॉच टाईम जो असतो ना तो काउंट नाही होत. जे लॉंग व्हिडिओचा जो वॉच टाईम असतो ना तो काउंट केला जातो. वर्षामध्ये एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे, तर सबस्क्रायबर आपल्याला शॉर्टने पण मिळून जातात. जर आपण त्या प्रकारे जर त्या पद्धतीने आपण व्यवस्थित शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ जर टाकले आणि ते जर व्हायरल गेला व्हिडिओ तर त्याच्यातून आपल्याला सबस्क्रायबर मिळून जातात. तर ती एक गोष्ट महत्त्वाची आहे. मी मी अपलोड कसा करते आणि कोणत्या टायमामध्ये अपलोड केला पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण जेव्हा पब्लिक ॲक्टिव्ह असते मोबाईलवर त्या टायमात आपण जे शॉर्ट व्हिडिओ आहे तो टाकला पाहिजे, तरच आपले व्हिडिओ म्हणजे बघितला पण जातो आणि व्हायरल पण व्हायला मदत होते. तर मी तुम्हाला पुढे दाखवीलच, म्हणजे माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर मी दाखवीन तुम्हाला की बाबा मी कशा प्रकारे शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते. आणि मेन एक गोष्ट, काही लोक आहे ना डायरेक्टली शॉर्ट व्हिडिओ जेव्हा आपण यूट्यूबवर जाऊन हे करतो, अपलोड करतो तेव्हा डायरेक्ट पब्लिश करतात. तर पब्लिश करायचं नाही आहे, ते मी तुम्हाला सांगेन नक्की काय करायचं. म्हणजे पब्लिश करायचं पण नंतर करायचं, आपण जेव्हा व्हिडिओ म्हणजे अपलोड झाल्याच्या नंतर आपण पब्लिश करायचं वाय टीमध्ये जाऊन. तर ज्यांचं कोणाचे चॅनल असतील ना त्यांनी Y T Y T studio म्हणून एक ॲप आहे, ते पण ॲप घ्या. कारण जे आपलं जे सेटिंग असते यूट्यूबची ती त्या ॲपमध्ये असते. जेव्हा त्या ॲप आपण उघडतो तिथे आपल्याला सगळं दिसून जातं, आपले सबस्क्रायबर किती आहेत, आपला वॉच टाईम किती कंप्लीट झाला आहे, कमेंट वगैरे आपल्याला रिप्लाय वगैरे करायचा असेल दुसऱ्याला तर आपण वाय टीमधूनच आपण समोरच्याला रिप्लाय करू शकतो आपल्या कमेंटवर. तर मी तुम्हाला तेच सांगणार आहे आज की मी शॉर्ट व्हिडिओ कशा प्रकारे अपलोड करते आणि मी कोणत्या टायमाला अपलोड करते. कधी कधी होत नाही मला त्या टायमाला अपलोड करणं आणि सतत म्हणजे दररोज तर मला जमत नाही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायला. म्हणजे लाँग व्हिडिओ माझे दररोज असतात, कधी एक दोन दिवस सुट्टी होते, पण माझे लाँग व्हिडिओ माझे कंपल्सरी असतात, माझे डेली ब्लॉग. तर मी माझे जे ब्लॉग आहेत ते सगळे मिक्सिंग आहेत, म्हणजे डेली ब्लॉगिंग आहे, म्हणजे घरातलं मी काय करते, स्वयंपाक वगैरे दाखवते, बाकीच्या काय गोष्टी असतील फेस्टिवल वगैरे ते मी माझ्या चॅनलवर दाखवते. तर मी नेक्स्ट वेळेला हे पण तुम्हाला सांगेन की मी लॉंग व्हिडिओ पण कशा प्रकारे अपलोड करते ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि मी आता तुम्हाला घेऊन चाले माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर, तुम्हाला दाखवते मी शॉर्ट व्हिडिओ मी कशा प्रकारे अपलोड करते. चला मग. तरी बघा स्क्रीन ओपन केलं आहे मी मोबाईलची आणि यूट्यूबच्या ह्याच्यात जायचं. मी मी कशा प्रकारे अपलोड करते ते मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये. तर इथे प्लसचं ऑप्शन आहे खाली प्लस म्हणून, तर इथे खाली क्लिक करायचं प्लसवर आणि इथे खाली ऑप्शन येतात व्हिडिओ, शॉर्ट, लाईव्ह, पोस्ट. तर आपल्याला शॉर्टमधून आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तर शॉर्टवर आपण क्लिक करायचं आहे. शॉर्टवर क्लिक केलं, शॉर्टवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ॲडच्या ह्याच्यात जायचं आहे. तर मी एक शॉर्ट व्हिडिओ घेऊन दाखवते तुम्हाला.
तर हे बघा इकडे इतकं जंगल झालं पूर्ण आणि ह्या बाजूला येणं होत नाही ना, तर इकडचं गवत वगैरे कोण काढत तर त्या बाजूला फक्त गवत काढतो आम्ही, कारण तिकडे आमचं येणं जाणं असतं त्याच्यामुळे.
तर हे बघा इथे मी एक शॉर्ट व्हिडिओ घेतला आहे. तर तुम्हाला तुमचा रिअल आवाज ठेवायचा असेल तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर स्वतःचा आवाज द्यायचा असेल ना तर तुम्ही एडिट करून पण व्हिडिओ घेऊ शकता.
तर हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा
तर नाहीतर तुम्हाला म्युझिक वगैरे लावायचे असेल तर तुम्हाला पुढे दिसूनच जाईल, ते मी दाखवते तुम्हाला.
आतमध्ये घनदाट जंगल आहे, जंगल म्हणजे भरपूर झाडी आहे आतमध्ये, अडचण आहे ते.
तर हे बघा हा मी शॉर्ट व्हिडिओ घेतला आहे आणि इथे डन आहे, डनच्या ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. थोडा वेळ लागतो प्रोसेसिंग व्हायला, कारण नेट स्पीड चालत नाही, जरा स्लोली चालतं. जर अशा प्रकारे जर आपण व्हिडिओ अपलोड केला ना तर नक्कीच आपला व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो. तर मी म्हणूनच तुम्हाला दाखवते आणि खूप गरजेचा व्हिडिओ आहे, नक्की बघा तुम्ही. तर हे बघा इथे प्रोसेसिंग कंप्लीट झाले. तर इकडं असं ऑप्शन येतं, तर इथे वरती तुम्हाला ॲड साऊंड म्हणून दिसत असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं ना वरती ॲड साऊंडवर, तर तिथे तुम्हाला म्युझिक दिसून जातं. तर तुम्हाला कोणत्या म्युझिक पाहिजे त्या तुम्ही सर्च पण करू शकता किंवा तिथे कोणत्या भरपूर म्युझिक असतं, तर तुम्हाला कोणती म्युझिक लावायची असेल तुम्ही तिथे लावू शकता. इथे ॲड साऊंड आहे तिथे, तर मला म्युझिक वगैरे काय लावायची नाही आहे, तर इथे बरोबरचं चिन्ह आहे त्याच्यावर मी क्लिक करते. ते बघा व्हिडिओ इकडे आला आहे.
तर हे बघा इकडे इतकं जंगल झालंय पूर्ण आणि ह्या बाजूला येणं होत नाही ना, तर इकडचं गवत वगैरे कोण काढत तर त्या बाजूला फक्त गवत काढतो आम्ही, कारण तिकडे आमचं येणं जाणं असतं त्याच्यामुळे.
इकडे आल्याच्या नंतर पण वरती तुम्हाला ॲड साऊंड म्हणून दिसत असेल, तर तुम्हाला म्युझिक लावायचे असेल तुम्ही तिथे क्लिक करून तुम्ही कोणती तुम्हाला म्युझिक पाहिजे ह्या व्हिडिओला तर तुम्ही त्या प्रकारे म्युझिक लावू शकता.
तर हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा
तर मी म्युझिक वगैरे काहीच लावले ना. तर हे बघा इथे व्हिडिओ तुम्हाला आलेला दिसतोय.
आतमध्ये.
तर इथे वरती तुम्हाला टेक्स्ट लिहायचे असतील, काय टेक्स्ट लिहायचे असतील की subscribe my channel, subscribe my चॅनल. तर हे असं येऊन जातं. तुम्हाला कमी जास्त करायचे आहे, कशी लेंथ ठेवायची आहे ह्याची, तर तुम्ही त्या प्रकारे असं ठेवू शकता. आणि ते बॉर्डर आहे म्हणजे बॅकग्राऊंड आहे ह्याचा, तर तुम्ही बॅकग्राऊंड पण चेंज करू शकता. असा बॅकग्रा बॅकग्राऊंड जो आपण टेक्स्ट लिहिला आहे ना त्याचा मागचा जो बॅकग्राऊंड आहे तो तुम्ही चेंज करू शकता अशा प्रकारे. इकडे तुम्हाला जर बॅकग्राऊंड नको हवा असेल तर ह्याच्यावर क्लिक करायचं. तुम्हाला दिसत असेल मी क्लिक करते तिथे, तर तुम्ही तसं क्लिक करू शकता. तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे तर तुम्ही तसं ठेवू शकता. बघ, तर मी डन करते आता. वरती डन केलं तर तुम्हाला इथे जाऊन तुम्हाला कुठे ठेवायचं आहे ते ते तुम्ही तशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता.
जंगल आहे, जंगल घनदाट
तर मी इथे सेट केलं आहे.
झाडी आहे आतमध्ये, खूप अडचण आहे त्याच्यामध्ये.
त्यानंतर आपल्याला नेक्स्ट नेक्स्टच्या ह्याच्यावर क्लिक करायचं आहे.
ते झाड आहे आणि तिथून आले इकडे फांदे आले.
हे बघा, तर डायरेक्ट व्हिडिओ इकडे येतो आपल्या यूट्यूबच्या ह्याच्यावर. तर व्हिडिओच्या वरती बघा पेन्सिलचं ऑप्शन दिसत असेल, ते पेन्सिलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. ते काय असतंय, तुम्हाला थंबनेल म्हणजे तुमच्या तुमचा जो व्हिडिओ शो होतो मोबाईलवर कोणाच्या तरी, तेव्हा ती एक फोटो दिसतो. तर त्या फोटोनी काही लोकं असतात ते आतमध्ये जातात, म्हणजे काय आहे बघण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला आपल्याला कोणता कोणत्या व्हिडिओचा भाग तुम्हाला तिथे शो करायचा आहे, म्हणजे दाखवायचा आहे, ते तुम्ही तसं सिलेक्ट करू शकता. तर ह्याला पण थोडा वेळ लागतो, प्रोसेसिंग चालू आहे. तर बघा कंप्लीट झालं आहे. तर हे बघा खाली दिसून जाते तुम्हाला. तर तुम्हाला कोणता भाग ठेवायचा आहे तसं तुम्ही ठेवू शकता. हे बघा अशा प्रकारे तुम्ही ठेवू शकता. तर हा बघा मी हे सिलेक्ट केलं, तुम्हाला दिसत असेल तर हे बरोबर आले. तर मला हे ठेवायचं आहे तर मी हे ठेवलं आहे. त्यानंतर वरती बरोबरचं चिन्ह आहे बघा इथे कोपऱ्यामध्ये वरती, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा तेच आले की नाही तुम्हाला दिसतंय. आता त्यानंतर आलं टायटल. आणि मेन गोष्ट म्हणजे टायटल टाकायचं, बिना टायटलचा व्हिडिओ नाही टाकायचा, अपलोड नाही करायचा, कारण टायटल मेन इम्पॉर्टंट असतो. जेव्हा आपला व्हिडिओ शो होतो मोबाईलवर एखाद्याच्या, ते टायटल बघून नाही का चांगला म्हणजे प्रोफेशनल वाटतो आपला व्हिडिओ, म्हणजे चांगला चांगला पण वाटतो बघणाऱ्याला. तर इथे तुम्ही टायटलही टाकू शकता. तुमच्या आता तुमच्या व्हिडिओच्या संदर्भात कोणतं टायटल असेल तुम्हाला टाकायचं असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता, लिहू शकता. असंही टाकू शकता की बघून कोणीही टायटल बघून ना त्याला असं वाटलं पाहिजे की बाबा आतमध्ये काय आहे, म्हणजे अशा प्रकारेही तुम्ही टायटल टाकू शकता. तर मी टाकते बापरे काय आहे, बापरे काय आहे इथे. तुम्ही इमोजी पण देऊ शकता, म्हणजे असं तुम्ही हे करू शकता, म्हणजे टायटल पण असं देऊ शकता आणि व्हिडिओ पण असं देऊ शकता जर तुम्हाला व्हिडिओ व्हायरल करायचा असेल तर. तर मी इथं तुम्हाला दाखवते जस्ट तुमचं जो काही बाकीचे व्हिडिओ असतील ना तर तुम्ही व्हिडिओच्या संदर्भातही तुम्ही तसं लिहू शकता. आता काही फे फेस्टिवल असतात, गणपतीचा उत्सव, दिवाळीचा उत्सव, तर तुम्ही त्या प्रकारे पण तुम्ही टायटल आणि व्हिडिओच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. तर बघा मी काय लिहिलं, बापरे काय आहे ही, काय आहे इथे, असं मी लिहिलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा असं लिहिलं आहे. आणि त्यानंतर मग हॅशटॅग लावायच्यात आपल्याला. तर हॅशटॅग लावायचे आपण, एक दोन हॅशटॅग लावू शकतो आपण, शॉर्ट व्हायरल आणि दुसरा लावते शॉर्ट ते एक दोन तीन लावलं तरी चालतंय शॉ हे आपलं हॅशटॅग. त्यानंतर मेन गोष्ट आली, इथे आपण जातो तर आपल्याला पब्लिक नाही करायचं. काही लोकं पब्लिक करतात, तर मेन गोष्ट इथेच लक्ष द्यायचं आपल्याला की आपण व्हिडिओ काय केला पाहिजे. प्रायव्हेट पण नाही करायचं आहे, पब्लिक पण नाही करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, अनलिस्टेड ठेवायचा व्हिडिओ. तर आपण व्हिडिओ अनलिस्टेड ठेवूयात. त्यानंतर सिलेक्ट ऑडियन्स, तर सिलेक्ट ऑडियन्सवर क्लिक केल्याच्यानंतर खाली आपलं no it no it not made for kids, तर हा जो व्हिडिओ आहे तो लहान मुलांसाठी नाही आहे, तर आपण नो म्हणून ह्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर परत जातो मागे, बॅक आलो तर खाली दिसतंय अल्टरेट कंटेंट, तर हे पण नवीन ऑप्शन आलं आता, नवीन अपडेट आलं आहे सेटिंगमध्ये, ते पण आपल्याला इथं हे करायचं आहे की आपल्याला येस करायचं आहे की नो करायचं आहे. तर आपण आपलं स्वतःचं कंटेंट आहे तर आपण नो करणार तिथं, म्हणजे येस नाही करायचं आहे, आपलं स्वतःचं कंटेंट आहे म्हणून तिथं आपण नो करायचं आहे. तर ते झालं. त्यानंतर व्हिडिओ आपण अपलोड करायचा आहे. ते बघा प्रोसेसिंग चालू आहे, आता व्हिडिओ प्रोसेसिंग व्हायला खूप वेळ जातो. माझ्या इथे नेट कमी असल्यामुळं व्हिडिओ पटकन अपलोड होत नाही, तर तुम्हाला वेळ लागेल जरा. तर व्हिडिओ अपलोड होईपर्यंत मग मी तुम्हाला सांगते की अशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करायचा आपल्याला, अनलिस्टेड ठेवूनच आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. डायरेक्ट काही लोकं प्रायव्हेट करतात तर तशा प्रकारे अपलोड नाही करायचा आहे आपल्याला, व्हिडिओ अनलिस्टेडच ठेवून आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तरच आपला व्हिडिओ पुढे व्हायरल नक्कीच व्हायरल होतो. तर बॅक जायचं आहे, बॅक गेल्याच्या नंतर काय करायचं आहे, हा बघा व्हिडिओ अपलोड झाला आहे. तर त्यानंतर वाय टीमध्ये जायचं आहे. मेन गोष्ट ही असते, व्हिडिओ आपण अपलोड करतो तेव्हा यूट्यूबमध्ये अनलिस्टेड ठेवूनच आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्यानंतर वाय टीमध्ये येऊन हे बघा खाली कंटेंट दिसत असेल तर कंटेंटच्या ह्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते कंटेंटच्या ह्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर हे बघा इथे शो होतोय व्हिडिओ, वरती अपलोडिंग अजून चालू आहे, अजून झाले नाही. तर ही जी पद्धत वापरून जर तुम्ही असं काम केलं ना तर नक्कीच तुम्हाला यश भेटेल. आणि आपण टाकतोय म्हणून टाकायचं ना, आपण त्याच्यामध्ये पण आपण आपल्याला कळत नाही तर काही गोष्टी आपण समजून घ्यायच्या किंवा शिकायचं की बाबा हे मी काम करते तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, तर आधी ते शिकलं पाहिजे आणि नंतर त्या गोष्टी केल्या पाहिजे, नक्कीच फळ भेटतं सांगते. तर बघा इथे अपलोड झाला आहे व्हिडिओ, तर त्याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर ते ओपन झालं आहे, तर वरती तुम्हाला पेन्सिल पेन्सिलचं ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करायचं. हे बघा इथे दिसते तुम्हाला अनलिस्टेडच दिसते, तर इथे क्लिक करायचं आणि आता पब्लिश करायचं. आता मी पब्लिक केला आहे व्हिडिओ, बाहेर यायचं आणि ह्या व्हिडिओला डिस्क्रिप्शन वगैरे भरायची काहीच गरज नाही लागत, कारण शॉर्ट व्हिडिओ असतो ते डिस्क्रिप्शनचं काय हे नसतं याच्यामध्ये. लॉंग व्हिडिओ असला तर आपण डिस्क्रिप्शन भरतो, पण ह्याच्यामध्ये काय भरायची गरज नाही आहे. ते टायटल तेच ठेवायचं, आपल्याला टायटल चेंज करायचं असेल तर तुम्ही टायटलही चेंज करू शकता. तर मी अशा प्रकारे टायटल ठेवलं आहे, म्हणजे आश्चर्यचकित झाल्यासारखं ठेवलं आहे, जेणेकरून माझा व्हिडिओ कोणतरी बघेल आणि ओपन करेल त्याच्यासाठी. तर बघा सगळ्या गोष्टी झाल्यात, गोष्टी व्यवस्थित आहेत की नाही त्या बघायच्या आणि नंतर मग इथं वरती सेव्हचं ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं.
तर हे बघा पब्लिक झाले, तर तुम्हाला दिसत असेल पब्लिक झाले. तर अशा प्रकारे व्हिडिओ आपण अपलोड करायचा आहे. तर तुम्हाला I hope तुम्हाला व्हिडिओ कळला असेल आणि मी अशा प्रकारेच व्हिडिओ मी अपलोड करते. नक्कीच ज्या गोष्टी मला माहिती आहेत ते मी तुम्हाला शेअर करते आणि पुढे मी लॉंग व्हिडिओ पण मी कसा अपलोड करते, कशा प्रकारे डिस्क्रिप्शन भरते, त्याच्यामध्ये काय हॅशटॅग हॅशटॅग देते आणि काय टॅग वगैरे कसे लावते, कसा व्हिडिओ अपलोड करते ते पण मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर हा मी छोटासाच व्हिडिओ घेऊन आलेले की मी शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करते आणि तर मी अशा प्रकारे व्हिडिओ अपलोड करते आणि टाईमशीर व्हिडिओ अपलोड करते. म्हणजे जेव्हा आपली पब्लिक ॲक्टिव्ह असते, म्हणजे नऊ नऊ दहा अकरा हा सकाळचा टाईम आहे पब्लिकचा ॲक्टिव्ह राहायचा, म्हणजे ॲक्टिव्ह असते, म्हणजे जास्त लोक व्हिडिओ बघतात. आणि त्यानंतर दुपारचा असते एक नाही तर दोन, जेवणाची सुट्टी असते तेव्हा, आणि नंतर संध्याकाळचा टाईम असतो तेव्हा चार पाच आणि सहा ह्या हे जे टाईम आहेत ना त्या टायमामध्ये पब्लिक ॲक्टिव्ह असते. तर जास्त लोकं काय करतात, शॉर्ट व्हिडिओ बघायला लोकांना खूप आवडतं, तर जास्त लोकं शॉर्टच व्हिडिओ बघतात. शॉर्ट पण टाकले पाहिजे, लॉंग पण टाकले पाहिजे, पण कशा प्रकारे टाकलं पाहिजे, म्हणजे कोणत्या टायमाला टाकलं पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण तो व्हिडिओ अपलोड केला पाहिजे तर आपला आपला व्हिडिओ व्हायरल जातो आणि तशा प्रकारे आपल्याला लोकांचा प्रतिसाद मिळतो आणि सबस्क्रायबर पण त्याच्यातूनच मिळून जातात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला मग बाय.